प्रभाग 17मध्ये शहीद जवानांची पत्नी निवडणुकीच्या रिंगणात. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीचा जवर शिगेला पोहोचला असून केडगावमधील प्रभाग क्रमांक 17मध्ये राजकीय चुरस टोकाला गेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी या प्रभागात तगडी मोर्चेबांधणी केली आहे. खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत आज या पॅनलच्या प्रचाराचा नारळ फुटला असून रेणुका मातेच्या आशीर्वादाने विजयाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. अ गटातून सिद्धांत संजय कांबळे, ब शहीद जवानांची पत्नी अलका बाळकृष्ण भाले, क गटातून आशा किशोर जाधव यांच्या प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर खासदार निलेश लंके यांनी सत्ताधाऱ्यांवर कडाडून टीका केली. प्रभाग 17ची ही निवडणूक केवळ कोणा एका उमेदवाराची नाही, तर ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. एका बाजूला सत्तेचा आणि पैशाचा गर्व आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारे आमचे उमेदवार आहेत. अलका भाले, सिद्धांत कांबळे आणि आशा जाधव हे सुखदुःखात धावून येणारे चेहरे आहेत, असं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. प्रचाराच्या सुरुवातीला खासदार लंके आणि उमेदवारांनी केडगावचे ग्रामदैवत रेणुका माता मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि सर्वसामान्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आम्हाला बळ दे, असं साकडं यावेळी घालण्यात आलं.
आज महाविकास आघाडीच्या प्रचार समारंभासाठी खासदार निलेश लंके साहेब व शहर प्रमुख किरणजी काळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजूभाऊ दर्वे यांच्या हस्ते केडगावच्या रेणुका माता चरणी आज नारळ अर्पण केला आणि प्रचार समारंभाला आत्ता नुकताच या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आज माझी मातोश्री शहीदाची वीरपत्नी अलका बाळकृष्ण भाले ह्या ब मध्ये उमेदवार आहे. त्याचप्रमाणे सिद्धांत संजय कांबळे हा अ मध्ये उमेदवार आहे आणि क मध्ये आशा जाधव हे तीन आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. या ठिकाणी 7 वर्षानंतर ही महानगरपालिका होत आहे. याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी प्रभागामध्ये जे काही काम केले आहे ते सर्व नागरिकांनी पाहिले आहे. त्याचबरोबर मी प्रभाग क्रमांक 17मधील सर्व नागरिकांना विनंती करतो की आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार ना प्रचंड बहुमताने विजय करा, असे मी या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि आमचे जे ध्येयधोरण आहे, बरेचशा ठिकाणी रस्ते नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही. शास्त्रीनगरचा एक खूप मोठा असा प्रसंग आहे की आम्ही मध्यंतरी आंदोलन केलं होतं की त्या लोकांना ते ड्रेनेज लाईन नाही त्या ठिकाणी. तर मी असे अनेक प्रभागातल्या अडचणी आहे, ओपन प्लेसचे काही ठिकाणी समस्या आहे. या सर्व समस्या आम्ही नगरसेवकाच्या माध्यमातून सोडणार आहे. त्यामुळे मी सर्व प्रभाग क्रमांक 17तील नागरिकांना विनंती की ते करतो की आम्हाला एकदा नगरसेवक होण्याची संधी द्यावी आणि आपण भरभरून असे मतदान करावे ही विनंती करतो.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 17 या 17 प्रभागातील उमेदवारांच्या प्रचाराच्या नारळ थोडं वाढवण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. निश्चित ही निवडणूक एका धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. सर्वसामान्यांची जाण असणारे उमेदवार आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार धनदांडगे नाही, आमचे उमेदवार हे आर्थिक ताकदीचे उमेदवार नाही, पण आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार हे सर्वसामान्य लोकांच्या सुखादुःखात सहभागी होणारे उमेदवार आहेत. प्रत्येकाची अडचण ती माझी अडचण मानणारे आमचे त्या ठिकाणी उमेदवार असल्यामुळे निश्चित जनतेला आपल्यातला माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, आपल्यासाठी धावून येणारा माणूस त्या ठिकाणी कायम अपेक्षित असतो. त्यामुळे निश्चित एक खात्री आणि विश्वास आहे माझ्या महाविकास आघाडीतील आमचा सिद्धांत कांबळे असो किंवा भाले अलका बाळकृष्ण असो किंवा जाधव आशा किशोर असो, चौथा एक आमच्याकडे उमेदवार नाही, पण चौथा उमेदवार त्या ठिकाणी हर्षवर्धन खोतकर म्हणून बॅट चिन्हाव उभा आहे. पुरस्कृत त्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी पुरस्कृत केलेले आहे. त्यामुळे एक चांगल्या विचाराच्या लोकांना त्या ठिकाणी निवडून आणलं ही या ठिकाणी मी सर्वांना विनंती केली. तुमच्या प्रभागामधील 15 प्रभागामधील विलास उबाळे सुद्धा एक उपस्थित एक धडपड्या नेता म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. आणि स्टेशन भागामध्ये सर्वसामान्यांना कायम आधार असतो. तुम्ही ज्या वेळेस स्टेशन भागामध्ये कामगारांचे प्रश्न असो, अडचणीमध्ये आमचे विलासराव कुठल्या पदाची अपेक्षा न करता नेहमी धावपळ करणारा आमचा एक उमेदवार आहे सर्वसामान्य कुटुंबातले. त्यामुळे अशा उमेदवाराच्या पाठीशी जनता उभी राहील, मला एक खात्री आणि विश्वास आहे.
यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेली मशाल आणि तुतारीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, संपर्क प्रमुख राजेंद्र दळवी, विलास उबाळे, पप्पू भाले यांसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.